नाव न सांगता ओळख करून द्या.
सर, मी जळगाव जिल्ह्यातील चोपडा तालुक्यातून आलेलो आहे. माझं प्राथमिक शिक्षण गावातील जिल्हा परिषद शाळेत, तर माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण जे आहे ते तालुक्याच्या गावाला प्राथमिक विद्या मंदिर चोपडा इथं झालं. त्यानंतर मी पदवीचं शिक्षण कृषी महाविद्यालय पुणे इथून केलेलं आहे आणि पदव्युत्तर पदवी माझी नॅशनल डेअरी रिसर्च इन्स्टिट्यूट कर्नाल इथून झालेली आहे. त्यानंतर मी 2018 नंतर UPSCची तयारी करत होतो. 2020ला माझं इंडियन फॉरेस्ट सर्व्हिसला सिलेक्शन झालेलं, पण मेडिकलमध्ये म्हणजे डिसेबिलिटी क्रायटेरिया मीट करू न शकल्यामुळे मला डिस्क्वालिफाय केलं गेलं.
हं, हं. हं, हं.
नंतर मी आता यावर्षी 2023ला जुलैमध्ये तालुका कृषी अधिकारी म्हणून माझी निवड झालेली आहे. सायकल चालवणे ही माझी हॉबी आहे आणि मला वाचनाची पण आवड आहे सर.
अच्छा. काय वाचलं रिसेंटली?
सर, the alchemist वाचलं बाय पॉल कोलो.
वाचलं का ते?
हो सर.
काय म्हणत त्याचं?
सर, एका म्हणजे हर्डरची कहाणी आहे ती, म्हणजे गुराखी की
त्याला काय खजिना सापडतो शेवटी?
म्हणजे खजिना म्हणजे त्याला पूर्ण प्रवासात बऱ्याच गोष्टी शिकायला भेटतात. त्यात त्याचं सर्व हे म्हणजे कल्मिनेशन एक नॉलेज म्हणून ते कसं म्हणजे तो ड्रीम्सला कसं फॉलो करत जातो त्याचं तेही.
ओके. मग शेवटी खजिना काय असतो?
सर, म्हणजे वाचतोय मी सध्या ते.
अच्छा, वाचताय.
हां.
ओके. <clears throat> मग आता ऑलरेडी तुमचं सिलेक्शन झालं आहे ना कशामध्ये?
हो सर, तालुका कृषी अधिकारी म्हणून.
मग ते पोस्ट नाही कंटिन्यू करायची का?
सर, आत्ता अजून जॉईनिंग आलेली नाही त्याची आणि हो सर.
नाही, ते ती येईल, पण मग ती कंटिन्यू करायचं वाटत नाही का?
नाही सर, करणार ते, पण
हं, हं.
मला आधीपासून म्हणजे इच्छा होती की म्हणजे याच्यामध्ये ॲडमिनिस्ट्रेटिव्ह याच्यामध्ये करिअर करायची पर्टिक्युलरली आणि डायव्हर्स एरियामध्ये काम करायची, चॅलेंजेस घेण्याची इच्छा असल्यामुळे मला इकडं यायची इच्छा आहे.
कृषी क्षेत्रात जेवढे चॅलेंजेस आहेत ना कृषीमध्ये, तेवढे बाकी कशातच नाही आहेत.
हां सर, ते तर आहे.
तर जेवढ्या चॅलेंजेस आहेत, डायव्हर्सिटी आहे, भरपूर आहे करण्यासारखं.
हां सर, पण म्हणजे जनरल ॲडमिनिस्ट्रेशनचा विचार जर केला तर म्हणजे बरेच डिपार्टमेंट एकाच वेळी हाताळण्याची ही असते हो, म्हणजे व्हेरियस वर्क आहे.
तुमचा पहिला प्रेफरन्स कुठला आहे?
पोस्ट प्रेफरन्स सर, पहिला डेप्युटी कलेक्टर आहे, दुसरा चीफ ऑफिसर, तिसरा तहसीलदार, चौथा एज्युकेशन ऑफिसर आणि पाचवा डेप्युटी रजिस्ट्रार कोऑपरेटिव्ह सोसायटी.
हां. दुसरा? महसूल प्रशासन महत्त्वाचं आहे की विकास प्रशासन?
सर, दोघं जे म्हणजे प्रशासनाचे भाग असल्यामुळे.
समजा एकच ठरवायचं आहे.
सर, मला असं वाटतं की विकास प्रशासन खूप जास्त महत्त्वाचं आहे महसूलपेक्षा.
तुमचा पहिला प्रेफरन्सच मुळात तिसरा पण महसूलच आहे.
हो.
असं का? विकास महत्त्वाचा आहे ना?
हो सर.
मग महसुलाचे प्रेफरन्स का?
सर, महसूल मला म्हणजे त्याबद्दल आधी म्हणजे प्रेफरन्स द्यायच्या आधी जास्त काही हे नव्हतं त्यावेळेस, त्यामुळे मी तसं दिलेलं नाही.
अच्छा, मग आता बदललं तुम्ही?
नाही सर, म्हणजे बदलला नाही, पण म्हणजे मला त्याबद्दल जास्त नॉलेज नाही सर आपलं.
अच्छा. <clears throat> अशी हेडलाईन काय होती?
सर, मला हेडलाईन विचारते सर.
हो.
अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांचं नुकसान.
मग अवकाळी पाऊस हा इरेग्युलर थिंग आहे की रेग्युलर थिंग आहे?
इरेग्युलर आहे सर, म्हणजे नॉर्मल नसतो जनरली.
म्हणजे येतच नाही शतकानुशतकं अवकाळी पाऊस कधी आलाच नाही आहे.
नाही सर, येतो पण असं म्हणजे त्याच्यामुळे म्हणजे आता एकंदरीत नुकसान होतं शेतकऱ्यांचं ना. म्हणजे अवकाळी म्हणजे त्याची गरज नसताना तसं पाऊस पडतोय बऱ्याच वेळेस.
गरज नसताना त्याच्यामुळे उलट पिकांचं ताण कमी होतो. त्याच्यामुळे पाणी म्हणजे आर्द्रता वाढते.
हां, हां.
ऊस गव्हाला तर केवढा फायदा होतो, गहू तर अवकाळीमुळेच वाढतो.
हो सर.
तुम्ही कसं काय म्हणता की त्यात नुकसान होतं?
सर, बऱ्याच वेळेस अवकाळी पाऊस तेव्हा येतो जेव्हा एकदम पीक काढणीला आलेलं असतं, त्यामुळे ते नुकसान होतं आणि म्हणून त्याला अवकाळी म्हटलं जातं की.
नाही, अवकाळी म्हणजे पावसाळा सोडून येणार तर अवकाळीच.
हो सर.
म्हणून त्याला अवकाळी म्हणतात की जो पिकाच्या कापणीच्या वेळी तर म्हणून अवकाळी असं आहे. मग इतर वेळी आला त्याला काय म्हणतात? कापणी सोडून इतर वेळी आला त्याला काय म्हणतात?
नॉर्मल मान्सून असतो सर.
नाही, समजा जानेवारीत आला त्याला काय म्हणतात?
हां.
त्या कापणी नाही आहे समजा. <clears throat> तुमचे प्रशासकीय आदर्श कोण आहेत?
डॉक्टर श्रीकर परदेशी सर.
का?
सर, ते म्हणजे त्यांचं जे काम करण्याची पद्धत आहे ती मला खूप आवडते पर्टिक्युलरली. म्हणजे कोणत्याही गोष्टीचं म्हणजे असं श्रेयवादाचं किंवा या म्हणजे कायम अशा न्यूजमध्ये वगैरे नसतात, पण आपलं काम एकदम पडद्यामागून करत राहतात इम्पार्शली.
ते तर प्रशासनाचं हेच आहे, तत्वच आहे.
हो सर. हो सर.
मग त्यात काय मोठं आहे? तेच अपेक्षित आहे. त्याच्या पलीकडे काय आहे का त्यांचं काही वैशिष्ट्य?
सर, म्हणजे एवढंच सांगू सर.
चोपडा नाव कसं काय पडलं?
सर, तिथं चोपडाई नावाचं मंदिर आहे.
चोपराई.
हां, चोपडाई. ते चोपडाई नावाच्या देवाच्या नावावरून ते चोपडा असं अपभ्रंश होतो नाव पडलं.
पण असं का नाव आहे मग चोपराई?
चोपडाई.
असं का नाव आहे? आणि असं आडनाव पण खूप कॉमन आहे चोपडा.
सर, जनरली सर ते चोपडा असतं. चोपडा म्हणजे खूप रेअरली सापडतं.
अच्छा.
चोपडा मोठ्या प्रमाणात सापडतं.
चोपडा जास्त सापडतं का?
हो सर. सर, मला काही कल्पना आहे सर त्याबद्दल.
नाही माहिती का? अच्छा. गांधी तीर्थाला भेट दिली का?
नाही सर, मी दिलेली नाही भेट.
अच्छा. बहिणाबाईंनी कुठल्या भाषेत लिहिल्यात कविता?
सर, ते प्रॉपरली म्हणजे ते लेवा भाषा, लेवा बोली भाषा आहे. अहिराणीचेच एक म्हणजे फॉर्म आहे, त्या भाषेत लिहिलं त्यांनी कविता.
काय फरक असतो अहिराणी आणि देवाबोलीत?
सर, जास्त काही फरक नाही आहे. एक म्हणजे लोकल घरची डायलेक्ट लँग्वेज आहे ती अहिराणीची ब्रांच आहे, सब ब्रांच आहे एकंदरीत. म्हणजे बऱ्यापैकी म्हणजे घरच्या सेटिंगमध्ये बोलली जाते ती भाषा. असं जनरली बाहेर अहिराणी बोलली जाते गावात वगैरे, पण घरात संभाषण करताना बऱ्याच वेळेस लेवा बोली वगैरे बोलली जाते.
अच्छा. ओके. <clears throat> महाराष्ट्रापुढील तीन प्रमुख समस्या कुठल्या आहेत?
सर, एकतर म्हणजे युवकांचं जे बेरोजगारीपणा आहे.
दुसरं?
दुसरी गोष्ट जे इंडस्ट्रियलायझेशनचा जो ग्रोथ रेट आहे तो कमी झालेला आहे.
हं.
आणि तिसरी गोष्ट अशी की जे शेतीच्या समस्या आहेत, पर्टिक्युलरली शेतकरी आत्महत्या.
ओके. पहिलं बघू आपण बेरोजगारी, त्याचे काय उपाय आहेत?
सर, बेरोजगारीवर सर जे आपले म्हणजे यूथ आहेत त्यांना आपण जे शिक्षण देतो आहे त्या शिक्षणामध्ये आमूलाग्र बदल झाला पाहिजे. त्या म्हणजे शिक्षणात बदल करताना वोकेशनल एज्युकेशन किंवा अपस्केलिंग करणं जरुरी आहे. जे जुने म्हणजे ग्रॅज्युएट व्यक्ती आहेत त्यांनासुद्धा अपस्केलिंग करणं जरुरी आहे. ते जर केलं तर जे हे इंडस्ट्रीज आहेत ते तिथं ते चांगल्या प्रकारे काम करू शकतील.
पण इंडस्ट्रीज तर वाढत नाही आहे. दुसरं समस्या ती आहे. मग ते केलं अपस्किलिंग आणि जॉबच मिळाले नाहीत तर
सर, ती पण एक समस्या आहे सर, त्यासाठी पण काम करणं जरुरी आहे सर.
काय करावं लागेल?
सर, म्हणजे आपण जे FDI वगैरे हे करू शकतो, की जास्त प्रमाणात मागवू शकतो. नंतर
नाही, पण ते कसं मागायचं?
सर म्हणजे म्हणजे आकर्षित करू शकतो असं.
काय करायचं त्यासाठी?
Ease of doing business promote करणं जरुरी आहे की जे इंडस्ट्रीज आहेत त्यांना लवकरात लवकर त्यांचं हे झालं पाहिजे. बिझनेस मांडताना त्यांना जमिनी भेटल्या पाहिजे. नंतर इलेक्ट्रिसिटीसारख्या सोयीसुविधा दिल्या पाहिजे. इतर गोष्टी ज्या अवेलेबल म्हणजे.
प्लग अँड प्ले मॉडेल असतं माहिती आहे का? ऐकलं का?
नाही सर.
नाही ऐकलं का?
म्हणजे ऐकलं आहे मी, पण मला आत्ता क्लिअरली आठवत नाही सर.
अच्छा. आणि तिसरं जे शेतकरी आत्महत्या, त्यावर काय करता येईल?
तर शेतकरी आत्महत्येवर आपण म्हणजे उपाययोजना म्हणून शेतकऱ्यांना जो आपण सध्या किसान सन्मान निधीमध्ये जे पैसा देतो आहे ते वाढवून दिलं पाहिजे इन्कम सपोर्ट म्हणून. दुसरी गोष्ट, जे कृषी इनपुट्स आहेत, ॲग्रिकल्चर इनपुट्स, ते इनपुट्स म्हणजे स्वस्त भावामध्ये अवेलेबल करून दिलं पाहिजे. आणि तिसरी गोष्ट की आता जे म्हणजे बेसिक इन्फ्रास्ट्रक्चर आहे, इरिगेशनपासून तर मार्केटिंगपर्यंत सगळ्या गोष्टी अवेलेबल झाल्या पाहिजे शेतकऱ्यांना बऱ्यापैकी. तर ते आपण हे करू शकतो.
अच्छा.
नंतर कृषी पतपुरवठा सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे सर त्यात.
हो, नाही सध्या पुरवठा नाही आहे कृषी.
सर म्हणजे इन्स्टिट्यूशनल क्रेडिट खूप म्हणजे तेवढ्या मोठ्या प्रमाणात नाही.
अच्छा. तुम्ही जर अधिकारी झालात तर तुमच्या कामामध्ये कुठले अग्रक्रम असतील?
सर, माफ करा सर, मला ऐकून.
तुम्ही जर अधिकारी झालात तर काम करताना तुमचे अग्रक्रम कुठले असतील?
हां सर. हां सर, सर्वात प्रथम गोष्ट जी असेल ती शेतकऱ्यांच्या समस्या असतील, त्या म्हणजे सॉल्व्ह झाल्या पाहिजे. दुसरी गोष्ट, शेतकऱ्यांच्या मुलांना पर्टिक्युलरली शिक्षण जे आहे ते भेटलं पाहिजे, ही दुसरी गोष्ट आहे. म्हणजे बरेच लोक शिक्षणातून ड्रॉपआउट होतात. हे करतात सर.
सरकार आता मुलांना शाळा बंद करत आहे, त्यात तुमचं काय मत आहे?
हां सर. सर, शाळा बंद करून म्हणजे शाळा बंद न करता ते म्हणजे.
सरकार निर्णय घेतला ऑलरेडी, 900हून जास्त शाळा बंद करते सरकार.
असं हो सर.
का बंद करते? सरकारचं काय म्हणणं आहे?
सरकारला असं वाटतं की त्याच्यावर जास्तीचा खर्च होतो आहे आणि खर्च झाल्यामुळे म्हणजे वाया जात आहे असं त्यांचं मत आहे. पण
बरोबर का आर्ग्युमेंट त्यांचं?
मला असं वाटतं सर, ह्या ज्या आपल्या एज्युकेशनसारख्या गोष्टी ज्या आहेत त्या एक सोशल वेलफेअरच्या गोष्टी आहेत, तर त्यात थोडाफार तोटा झाला तरी मला वाटतं की गव्हर्मेंट, हो सर, गव्हर्मेंटने ते कंटिन्यू ठेवलं पाहिजे.
पण तोट्यात तर आहेच, लक्षात घे, तोट्यात तर असंही आहेच, तो काय फायदा थोडीच केल्याशिवाय.
कारण कसं आहे, मुलांना दूर जाता येत नाही. म्हणजे आता जे लहान मुलं असतील ते दूरची शाळा असेल तर तिथं जाऊ शकत म्हणजे जाणार नाही सहसा. नंतर बाकीच्या सुरक्षिततेचे इश्यू असतात त्यांचे जाण्या येण्यामध्ये, किंवा मग खर्च वाढतो एकंदरीत शेतकऱ्यांचा, म्हणजे त्यांचा पर्टिक्युलरली.
एखादा पॅरेंट म्हणाले की मी शाळेत टाकणारच नाही मुलांना, काय करता येईल?
हां सर. सर, त्यांना म्हणजे शिक्षणाचं महत्त्व कळून देणं जरुरी आहे. जे म्हणजे त्यांच्या
त्यांना सांगितलं तर नाही ऐकत.
समाजातले काही जे म्हणजे शिकलेले.
हा सगळं सगळ्यांनी सांगून बघितलं. ते असे लोक आहेत, नाही म्हणून नाही पाठवणार, काय करता आपण?
हो सर. सर, आपण म्हणजे जेवढं पॉसिबल होईल तेवढा प्रयत्न करणं जरुरी.
झालं ना, नाही नाही पाठवत आहेत. मग आता काय, पळवून आणायचं मुलांना.
<chuckles> नाही सर. म्हणजे मत परिवर्तन खूप करणं जरुरी आहे. त्यांना पटवून लावणं जरुरी आहे.
महिला काय करतात ना की घरी दूध आणतात आणि तापवतात प्रत्येक वेळी.
हं. हो सर.
खूप जास्त एनर्जी जाते, खूप जास्त सरपण लागतं, गॅस जातो.
हो सर.
असं काय करता येईल का की ते दूध बरेच काय टिकेल न तापवता? आणलेलं दूध तापवायची गरज नको पडायला.
हो सर. सर, तापवावं लागतं म्हणजे नाही, म्हणजे नॉर्मल प्रोसेस झाले ते पाश्चरायझेशन असते.
का तापवावं लागतं?
पण आपण म्हणजे फ्रीजमध्ये पण डीप फ्रीज पण ठेवू शकतो त्याला ह्याच्यात.
तसं का नाही करत आपण? हे सगळं असं का करतो? सगळ्या घरी गेले की तापवा आणि पुन्हा महिलांना त्याच्यामध्ये एंगेज व्हावं लागतं प्रत्येक वेळी.
सर, त्याच्यामागे असं हे असेल की तापवून ठेवल्यामुळे ते जे एकदम मायक्रोब्स असतात ते हे होतात, मरतात आणि त्याच्यानंतर मग त्याला ते नॉर्मल फ्रीजिंग करू शकतात बुवा, हे त्यांच्या मागे असेल.
बरोबर ना? मग प्रश्न हा आहे, त्यातनं तरी सुटका नाही करता येणार का?
हां सर. सर, मला त्याबद्दल जास्त काही नाही.
अच्छा, <clears throat> ठीक आहे. Thank you.
Thank you sir. Have a good day.